सोळा सतरा वर्षाची मुलं तोंडात हुक्का घेऊन दोन दोन तीन तीन तास बसलेली आहेत. मला असं वाटतं की अच्छे दिन आणि एकूणच हिंदुत्व याच्या पलीकडचं भाजपचं जे काही मुखवट्याच्या मागचा चेहरा आहे तो हाच आहे. सर्च केलं तर त्या ठिकाणी पुणे ड्रग्सचं शहर, पुणे कोयता गँगचं शहर अशा प्रकारची वेगळी आणि घाणेरडी ओळख पुण्याला मिळते. त्याच्यामध्ये कुठे ना कुठे भाजपचा कार्यकर्ता आहे.
नमस्कार, मी nikhil sukre, We Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. पुण्यातील गुन्हेगारी प्रकरणं असतील किंवा ड्रग्सची प्रकरणं थांबायला तयार नाही आहेत. काल रात्रीला एफ सी रोडवरती जो काही प्रकार झाला किंवा इतर जे काही प्रकार चाललेले आहेत, या प्रकरणावरून पुणे सुसं सुसंस्कृत पुणे ते आता गुन्हेगार पुणे अशा प्रवास पुण्याचा होऊ लागला की काय असा प्रश्न पडायला लागतो. याच विषयावरती बोलण्यासाठी आपल्याबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे शहराध्यक्ष आहेत. दादा, काय सांगाल या प्रकरणावरती आणि तुम्ही काल आंदोलन केलंय, काय मागण्या होत्या?
किंवा कालचं आंदोलन करण्यामागचं कारण आहे की मागच्या आठ दहा वर्षामध्ये पुण्याची गुन्हेगारी खूप वाढली. खास करून या राज्यामध्ये एकनाथ शिंदेजीचं जे सरकार आले, ज्याच्यामध्ये एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा आहेत, ते सरकार आल्यापासून पुण्यातील गुन्हेगारी वाढली. मागच्या पाच सात वर्षामध्ये हडपसर विधानसभा असेल, खडकवासला असेल, शिवाजीनगर आणि पर्वतीच्या परिसरामध्ये गाड्या जाळणे, गाड्या फोडणे, नागरिकांना हातामध्ये नाही का एकूणच त्या ठिकाणी म्हणजे बॅट असेल किंवा हॉकी स्टिकनी मारहाण करणे असे प्रकार प्रचंड वाढत चाललेले आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी पुणे बदनाम होते. आज जगातल्या कुठल्या माणसाने गुगल सर्च केलं तर त्या ठिकाणी पुणे ड्रग्सचं शहर, पुणे कोयता गँगचं शहर अशा प्रकारची एक वेगळी आणि घाणेरडी ओळख पुण्याला मिळते. आणि याला कुठेतरी पुणे शहरात जे लोकप्रतिनिधी चुकीच्या पद्धतीने निवडून गेले, जो पक्ष आज सत्तेमध्ये राज्यात देशात आहे तो कारणीभूत असं माझं स्पष्ट मत आहे. त्याचं नाव भाजप आहे. त्याचं कारण आहे की पुण्यामधली गुन्हेगारी भाजपने वाढवली. अधिकृतपणे आपल्या पक्षात ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी त्यांनी प्रवेश दिले त्याच्यानंतर गुन्हेगारीचं सत्र वाढत गेलं. आणि आजची आज परिस्थिती अशी आहे की कुठल्या ना कुठल्या पोलीस स्टेशनला जे गुन्हे दाखल आहेत त्याच्यामध्ये कुठं ना कुठं भाजपचा कार्यकर्ता आहे, ही वस्तुस्थिती आहे. आज पुण्यातल्या बहुसंख्य हॉटेलमध्ये ड्रग्ज मिळतं. आज पुण्यातल्या बहु बहुसंख्य हॉटेलमध्ये या ठिकाणी विषारी नाही का द्रव्य असणारं हुक्का प्यायला मिळतो. तिथं गेल्यानंतर लक्षात येतं सोळा सतरा वर्षाची मुलं तोंडात हुक्का घेऊन दोन दोन तीन तीन तास बसलेली आहेत. आणि मला असं वाटतं की अच्छे दिन आणि एकूणच हिंदुत्व याच्या पलीकडचं भाजपचं जे काही मुखवट्याच्या मागचा चेहरा आहे तो हाच आहे की काही करा, सत्तेत राहा, पैसे कमवा, त्यासाठी शहर, राज्य, देश बुडालं तरी चालत. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीवर निर्बंध आणावेत. या ठिकाणी या नाही का गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई यांनी राजीनामा द्यावा, ही मागणी घेऊन आम्ही कालचं आंदोलन केलेलं आहे.
दादा, जर बघायला गेलं तर एफ सी रोडवरील प्रकरण असेल किंवा ललित पाटील प्रकरण असेल किंवा आता जर बघितलं तर विद्यापीठामध्ये सुद्धा गांजा सापडला होता, हे प्रकरण असेल, या प्रकरणानंतर कुठंतरी ठोस कारवाई करण्याची गरज होती, परंतु आता ती कारवाई झालेली आपल्याला पाहायला मिळत नाही. वाटतंय यांना प्रशासनच पाठीशी घालतंय.
जोपर्यंत एकनाथजी शिंदे, अजितदादांचं आणि देवेंद्र फडणवीसांचं सरकार या राज्यात आहे तोपर्यंत मला याच्यामध्ये सुतराम शक्यता वाटत नाही. त्याचं कारण आहे की ललित पाटील प्रकरणामध्ये थेट रा या ठिकाणी राज्य मंत्रिमंडळात म्हणजे एकनाथ शिंदेजींच्या मंत्र्यांची नावं पुढे आलेली होती, ज्यांचे ललित पाटलाबरोबर मैत्री आहे, पार्टनरशिप आहे. त्याच्यामुळे कुठेतरी ललित पाटील आज जेलमध्ये असताना सुद्धा त्याचा ड्र त्याचं जे काही ड्रग्ज आणि गांजा आहे तो या राज्यात आणि पुण्यामध्ये विकला जातो. त्याचा धंदा व्यवस्थित चालू आहे.
त्याला पकडलं किंवा त्याच्या गुन्हेगार त्याच्या जर नका सहकाऱ्यांना पकडलं, त्याचा जर धंदा बंद पडला तर या मंत्र्यांची नावं उघड होतील. या भीतीपोटी कदाचित राज्य सरकार या सगळ्याला मोकळी मुभा देते आणि म्हणूनच हे धंदे चालू आहेत, असा आमचा थेट आरोप आहे.
अ, अल्पवयीन जे काही तरुण आहेत, तरुण तरुणींचं या ड्रग्सकडे किंवा अ, दारूकडे जे म्हणू आपण याकडं वळण वाढत चाललेलं आहे. वाटतंय प्रशासनाच्या चुकांमुळं तरुणांवरती वाईट परिणाम होत आहेत?
हे बघा, मी तरुण पिढीचा लोकप्रतिनिधी आहे, मी स्वतः तरुण आहे, पण हे होत असताना माझ्या शहराची ओळख मेट्रोपॉलिटन सिटीकडं वाटचाल होती याचा आनंद मला आहे. पण ती मेट्रोपॉलिटन सिटी होत असताना आज ज्या पद्धतीने पहाटेपर्यंत चालणारे हॉटेल्स, रेस्टॉरंट, बार्स, हुक्का पार्लर आणि पब्स जे आहेत, ही संस्कृती आम्हाला पुणे म्हणू नको. हे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि लोकमान्य टिळकांचं पुणे आहे. हे पुणे आम्हाला ठीक आहे, हॉटेल्स चालावेत, रेस्टॉरंट, बार चालावेत, त्यावरती दुमत नाही. साडे अकरा बारा अकरा साडे अकराला ते बंद व्हावेत इथपर्यंत पण ठीक आहे. पण या ठिकाणी ओंगळवाणं चित्र, गुन्हेगारी, भाईगिरी आणि माफिया राजचं किंवा ड्रग्जवाल्यांचं पुणं, ही पुण्याची ओळख आम्हाला नको आहे. ती ओळख भाजपवाल्यांना लखलाप, पण भाजपवाल्यांनी सुरू केलेला दहा वर्षापूर्वीचा तमाशा आता थांबवावा. आणि मला असं वाटतं की पुणेकरांनी आता जागवायचं. पुणेकरांना जर त्यांची मुलं उद्याच्या काळामध्ये बिघडलेली नको हवी असेल, पुणेकरांना जर हातातून गेलेलं पुणे नको हवं असेल, उडता पुणे जर पाहिजे नसेल, तर त्यांनी भाजपचे लोकप्रतिनिधी निवडून आणण्याचं काम थांबवावं. कारण की कुठेतरी भाजपचे लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतरच दहा वर्षात हा भस्मासूर आलेला आहे. भस्मासुराला संपवायला शेवटी भगवान शंकरालाच खाली यावं लागेल अशी परिस्थिती आहे.
दादा, शेवटचा प्रश्न की हडपसर विधानसभा मतदारसंघामधून तुमचं नाव चर्चेला जात आहे, काय एकंदरीत कार्यकारिणीची काय बैठक वगैरे झाली आहे, काही नाव चर्चेला जाते तुमचं?
नाही, असं नाही. हे बघा, एक लक्षात घ्या, मागच्या द दोन विधानसभेपासून मी त्या मतदारसंघातून इच्छुक आहे. आजही मी हडपसर विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहे. पण त्याचा सर्वस्वी निर्णय, त्या माझ्या उमेदवारीचा सर्वस्वी निर्णय आदरणीय पवारसाहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब आणि आदरणीय सुप्रियाताई सुळे घेतील. मागच्या बारा महिन्यापूर्वी ज्या आमच्या पक्षात काही गडबडी झाल्या त्यास प्रशांत जगताप विनास्वार्थ पवारसाहेबांवर राहिला. त्यामुळे पवार काहीतरी पवारसाहेबांकडून मिळावं ही त्यावेळेस पण माझी इच्छा नव्हती की आजही नाही. माझ्यातली गुणवत्ता बघून, माझ्यातलं मेरिट बघून मला संधी मिळावी. त्या मतदारसंघातून मी निवडून येण्याचे चान्सेस हाय पर्सेंटेजमध्ये असेल तर मला संधी मिळावी, ही माझी प्रामाणिक भावना आहे. त्याच्यामुळे माझं आणि पक्षाचं दोघांचं नुकसान मला करायचं नाही. पवार साहेबांसाठी प्रशांत जगताप काहीतरी स्वार्थासाठी थांबला अशी पण ओळख मला करायची नाही. मला खात्री आहे की माझ्यातली गुणवत्ता आणि माझं जिंक म्हणजे माझी विनिंग मेरिट पाहून मला पक्ष योग्य ती संधी नक्की देईल. या मतदारसंघामध्ये मी इच्छुक होतो आहे, उद्याही राहील आणि निवडून येण्याच्यामध्ये मी शंभर टक्के सरस आहे असा माझा दावा आहे.
नक्कीच दादा. तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत. कॅमेरा पर्सन अमित सोबत nikhil sukre, Pune.